माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये घरात गॅस लिकेज होऊन दोन चिमुकल्यांचा मृत्यू, तर तिघांपैकी दोघांची प्रकृती ही चिंताजनक. पाच फूट रुंद आणि दहा फूट लांबीच्या छोट्याशा खोलीमध्ये गॅस लिकेज झाला. घराला खिडकी नाही, दरवाजाही नाही, तो बंद असल्याने गॅस शरीरातील गेल्याने घरातील पाच जण बेशुद्ध पडले होते. सर्वांच्या तोंडाला फेस आला होता. त्यापैकी दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला, तर उर्वरित तिघांपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना रविवारी सकाळी साडे अकरा वाजण्यासुमारास नळबाजार चौकामध्ये उघडकीस आली. नळबाजार चौकाजवळील युवराज बलरामवाले वय वर्ष तेहतीस तिरुपती बालाजीचे दर्शन घेऊन घरी परतले होते. त्यांची आई विमल मोहन सिंग, पत्नी रंजना, मुलगा हर्षराज व मुलगी अक्षता हे सगळेजण रात्री जेवण करून झोपी गेले. गॅस सिलेंडरचा बर्नर चुकून सुरूच राहिला होता. सगळेजण गाढ झोपेत असल्याने हळूहळू संपूर्ण घरात गॅस पसरला. गॅस बाहेर जाण्यासाठी मोकळी जागा नसल्याने सगळेजण झोपेमध्येच बेशुद्ध अवस्थेत पडले. सकाळी साडे अकरा वाजल्यानंतरही घरातून कोणी बाहेर कसे आले नाही म्हणून घराचा दरवाजा ठोठवला असता पण आतून काही आवाज येत होता. घरावर चढला, त्याने पत्रा उचकटून पाहिले असता त्यावेळी सगळेजण पडल्याचे दिसले. वाल्यांच्या घराजवळ गर्दी जमली होती. सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री भंडगरे या ठिकाणी पोहोचले. सर्वांनी मिळून घर उघडले व त्यांना सिव्हिल रुग्णालयामध्ये हलवले. रविवारी हर्षराज व अक्षता या दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला. त्यांची आजी विमल, आई रंजना व वडील युवराज यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.